हरियाणा जम्मूमध्ये महायुतीला टेन्शन, भाजपला दणका, काँग्रेसची सत्ता येणार. महाराष्ट्राच्या निवडणुकीवर त्याचे परिणाम होणार. पाहूया नेमका_विषय_काय. हरियाणा आणि जम्मू काश्मीरचा विधानसभा निवडणूक जी आहे ते आत्ता पार पडली. या निवडणुकीचा निकाल 8 ऑक्टोबरला लागणार आहे. परंतु या ठिकाणी 46चा आकडा गाठणं आवश्यक आहे. त्यासाठी यावेळेला काँग्रेस बाजी मारेल असं दिसतंय. काँग्रेसनं नॅशनल कॉन्फरन्ससोबत युती केली होती आणि मेहबूबा मुफ्ती व भाजप हे स्वतंत्र लढले होते. परंतु यावेळेला रशीद यांचा आवामी इतिहाद हा पक्ष महत्त्वाची भूमिका निभावेल सरकार स्थापनेमध्ये असं बोललं जाते. आणि त्यामुळे या ठिकाणी भाजपच्या लोकांना किंवा भाजपला फक्त 26चा आकडा गाठता येईल, तर काँग्रेस 44पर्यंत जाईल आणि PDP आणि इतर हे एकूण 20पर्यंतचा आकडा जाईल असं बोललं जाते. आणि त्यामुळे या ठिकाणी काँग्रेसची सत्ता येईल, सरकार येईल अशी चिन्ह आहेत. तर हरियाणामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे आणि भाजप 27, काँग्रेस 55 आणि इतर 7 अशा पद्धतीनं त्या ठिकाणीही आकडा सांगितला जातो. आणि त्यामुळे दोन्ही ठिकाणी काँग्रेस सत्तेमध्ये येईल अशी परिस्थिती आहे. आता याचा परिणाम महाराष्ट्रातील राजकारणावर निश्चितपणे होईल किंवा महाराष्ट्रातल्या निवडणुकीवर याचा निश्चितपणे परिणाम होईल. आता या दोन राज्यापेक्षा महाराष्ट्रातील सरकारसमोर लाडकी बहीण ही योजना आहे, 2-3 ह्या योजना आता काढल्या, ह्याचा एक त्याला थोडासा फायदा होऊ शकेल. परंतु मायनसमध्ये या ठिकाणी मराठा आरक्षण असेल, OBC आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा मग धनगर आरक्षणाचा प्रश्न असेल, या आरक्षणाच्या मुद्द्यातून ज्या जाती नाराज झाल्यात ते एक मोठं आव्हान ह्या सरकारसमोर असणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील राजकारणामध्ये सुद्धा महायुतीपेक्षा महाविकास आघाडी सरस ठरेल का आणि येणाऱ्या काळामध्ये महायुतीचं सरकार जाऊन महाविकास आघाडीचं किंवा मग आता जी काही तिसरी आघाडी महाशक्ती निर्माण झाली आहे यांचं सरकार येईल का, या गोष्टीचा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अंदाज येईलच. परंतु सध्या तरी त्याचे महाराष्ट्राच्या राजकारणावर परिणाम होतील असं दिसतंय.